नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी सकाळी आता सात वाजून गेले तर तर उठल्याच्या नंतर काय थोडेसेच कामं होते. घरं वगैरे झाडून घेतले, त्याच्यानंतर अंगण झाडून घेतलं. अंगण झाडल्याच्या नंतर म्हणलं आता हातपाय तोंड धुवून घेऊया. ब्रश वगैरे करून घेतला आणि आता चहा पण झालेला आहे, कारण आम्ही तिघं चहा पितो. सासूबाईंना दूधच द्यायला लागतं, त्यांना शुगर असल्यामुळं काही चहा आम्ही देत नाही. तर तर एका प्लेटीमध्ये दूध देतो, थोडंसं काहीतरी नाश्ता देतो, काही बिस्किट, खारे बिस्किट किंवा टोस्ट बीस काय असेल तर ते देतात. तर आम्ही पण चहा पाणी घेतलं, थोडा वेळ असं म्हणलं बसावं, कारण एवढ्या लवकर पण आंघोळ करायला नको वाटते. खूप वातावरण असं थंड हवा वगैरे सुटली, तर म्हणले चला, पाणी ठेवलं होतं चुलीवर, पण म्हणलं आता नंतर आंघोळ्या करूया, आता एवढ्या लवकर नको आंघोळ करायला. तर मग बाकीचे कामं थोडेसे आवरून घेते. सासऱ्यांनी वगैरे चहा पिऊन त्यांचं चाललेलं आहे इकडं तिकडं उन्हाला थोडंसं बसायचं. तर आता स्वयंपाक करायचा आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. आता दुपारचे जवळजवळ साडेबारा वाजलेले आहेत आणि स्वयंपाक वगैरे आवरून झालेला आहे. तर आज मस्त स्वयंपाकामध्ये काय बनवलेलं आहे तर ते पण तुम्ही पुढे पहा. आणि मस्त अशी गावची चव आहे, त्याच्यामुळं पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि कमेंट पण करत जात जा. तर छान असे आता तुम्हाला गावचेच व्हिडिओ येणार आहेत, त्याच्यामुळं म्हणलं चला मी ह्याच्यातून कसं का होईना काढते थोडं थोडं, कारण आता मी माझ्या मागं पण भरपूर कामं असतात. आजारी पेशंट आहे त्यांचं बघायचं, परत पाहुणे रावळे येतात त्यांचं पण चहा पाणी आलेलं गेलेलं, त्याच्यानंतर मग घरातले कामं, रानात थोडंफार काय असलं तर ते पण करायला लागतं. पण त्याच्यामधून पण म्हणलं चला तुमच्यासोबत आता व्हिडिओ थोडे थोडे का होईना टाकायला पाहिजे, तर कारण तुम्ही पाहता त्याच्यामुळं मग मी पण टाकते. तर मस्त असं आहे रुटीन सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं. तर छान अशी रेसिपी पण बनवलेली आहे आणि गावरान पद्धतीची आहे इकडची, गावाकडची, तर ती पण तुम्ही पहा, मस्त अशी बनवली. तर चला मग राहा व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.
माझं आंघोळ वगैरे सगळं आवरून झालं. मस्त गावरान पानं आणलेले आहेत आळूचे तोडून, फक्त छोटे आहेत असे. तर वड्या वगैरे मी काय बनवणार नाही, डायरेक्ट फक्त पानाला लावणार आहे बेसन पीठ आणि नंतर मग तव्यावर फ्राय करून घेणार आहे. ते पण चवीला खूप छान लागतात. इथं मी ल तिखट वगैरे घालून लसणाची चटणी करून ठेवली, लसूण टाकून. मेथीची भाजी उपटून आणली, ती निवडून घेतली, ती पण दोन ते तीन पाण्याने धुवून बाजूला ठेवली. त्याच्यानंतर चहा पाण्याचे थोडेसे भांडे घासून घेतले. मसाल्याचा डबा एवढा खराब झाला होता तर तो पण मी घासून, इथं ऊन होतं त्याच्यामुळं इकडं पालथा घातलेला आहे, तिकडं मिस्टर थोडे उन्हाला बसले ते, कारण खूप गार हवा सुटलेली. आणि आता चला म्हणलं लसूणी मेथी बनवते. तर लसूणी मेथी बनवताना लसूण थोडासा जास्त टाकायचा, तेल पण थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. तर आता मस्त इथं मी आता जवळजवळ दोन ते तीन दोन चार पाकळ्या लसणाच्या तोडून घेतल्या आणि त्या फोडणीला टाकते.
तर भाजीचे फक्त शेंडे घेतलेले आहेत मी तोडून, कारण भाजी आहे ना जास्त वाढलेली आहे, त्याच्यामुळं पानं आणि शेंडे एवढंच घेतलं. त्याचे दांडे जे आहेत ना निबार झाले, त्याच्यामुळे फक्त पानं पानं आणि एकदम गावरान मेथीची भाजी आहे. आणि लगेचच शेतातून उपटून आणली आणि लगेचच करायला सुरुवात. थोडं मुगाची डाळ भिजत ठेवली होती, ती पण टाकून घेतली आणि मग खालीवर करून घेते. तर आता आज लसुनी मेथी बनवायची, त्याच्यामुळे मिरची वगैरे काय टाकली नाही, हिरवी मिरची नाही तर मी नेहमी हिरवी मिरची टाकूनच बनवत असते. तर आता थोडीशी भाजी शिजली तर थोडी बारीक झाली, त्याच्यामुळं मग आता मी मीठ टाकून घेते चवीनुसार. मीठ टाकल्याच्या नंतर लाल तिखट वगैरे टाकून मस्त अशी लसूण मेथी झालेली आहे. तर मेथीची भाजी करून ठेवली, भाकरी पण चार पाच बनवल्या आता. तर तापलेला तवा असल्यामुळं म्हणलं चला आळूच्या पानाला पण लावून घेते आणि मस्त तव्यावरच भाजून घेणारे. एक शेवटची भाकरी राहिलेली आहे, तर ती आता मस्त गॅसवर भाजून घेते. आणि अंगणामध्ये स्वयंपाक करायला खूप भारी वाटतं, कारण एक एवढी साफसफाई करायची गरज लागत नाही, नाहीतर किचनवर स्वयंपाक करताना खूप खराब होतं आणि पूर्ण साफ करून घ्यायला लागतं. तर आता इथं मस्त आळूचे पानं मी असे फ्राय करून घेते. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि लावून घ्यायचं बेसन पीठ. छान असे पानं होतात, वड्या वगैरे करायची पण गरज लागत नाही आणि ताजे ताजे गरम गरम खायचे खूप टेस्टी लागतात. तर आता इथं आमचे चुलत दीरच लागतात, ते येऊन बसतात थोडा वेळ सकाळचं त्यांचं चहा पाणी झाल्याच्यानंतर, बाकीचे थोडेफार कामं आवरल्याच्यानंतर बसतात गप्पा मारत. मला अजून कपडे पण धुवायचे तर पण म्हणलं चला स्वयंपाक करून यांना जेवायला देते, त्याच्यानंतर मग आम्ही पण जेवणं करतो आणि मस्त मग कपडे वगैरे निवांत झालं तरी चालतं, कारण कोण ना कोण येऊन बसतं, मग थोडंसं वेळ त्यांच्यामध्ये पण जातं, कारण पेशंटला भेटायला तर कोण ना कोण येतच दिवसभरातून, सारखं चालूच असतात माणसं, मग बसायला लागतं त्यांच्यापाशी पण थोडा वेळ चहा पाणी वगैरे करायला लागतं. तर हे आमच्या सासूबाई आहेत, तुम्हाला दिसतच असतील, हे सासरे आहेत. तर त्यांना आहे ना उठता येत नाही, आलं तरी पण असं धरून धरून उठतात त्या आणि सरकतात जाग्यावर, तर मग आम्हाला उठावायला लागतं. तर मग म्हणलं चला आता जेवण वगैरे झाले तर एक पपई आणली होती, तर ती पण अशी गावरान नाही आहे, ती गुलाबीच आहे. तर ती कापून पाहिली तर एकदम गुलाबी निघाली. म्हणलं चला आता ती पण खाऊया सगळे, त्यांना पण दिली आणि आम्ही दोघांनी पण खायला बसलेलो आहेत आता इथं, कारण त्यांना जास्त काय चालत नाही असं फळं वगैरे गोड असतं ना, त्याच्यामुळं थोडंसं देतो, जास्त नाही देत, फक्त ज्वारीची भाकरी आणि भाजी दूध हे असंच देतो पेशंटला, कारण त्यांना शुगर असल्यामुळं. तर मस्त आता इथे पपई खायचं काम चाललेलं आहे. अजून मला कपडे वगैरे धुवायचे, तर असाच टाईमपास होतो सगळा. ते आता हा बा असं त्यांना चालायला येत नाही तर मग आम्हाला धरून आतमध्ये बसवायला लागतं. तर पण ते मनाने प्रयत्न करतात उठायचा, थोडा थोडा उन्हाला येऊन बसतात, जरा ऊन खाल्ल्यावर पण जरा शरीराला बरं म्हणतं ना, त्याच्यामुळं मग आम्ही सांगतो थोडा वेळ उन्हाला बसा, हातपाय सरळ होतील किंवा थोडं थोडं चाला.
मग त्याच्यानंतर मग संध्याकाळचे पार चार वाजले होते. लाईटची चालूच होतं यायचं जायचं, कारण दळण तर मांडलेलं अजून आमचं दिलंच नव्हतं दळून, पण पाणी द्यायचं होतं लसणाला, त्याच्यामुळं लाईटीची पण वाट बघत होती आणि तेवढ्यातच लगेच लाईट आली. तर मग तिथंच बसलेले होते मी. तर चालू करून घेते. तर स्टार्टरवरच ठेवलेला आहे लाईटीचा, इथं बसवलेलं आहे टाटर वगैरे. तर मस्त अशी लाईट आली. मग पाणी पण द्यायचं होतं लसणाला, तर चालू करून लगेचच सोडून दिलं. चला म्हणलं आता संध्याकाळचा पण स्वयंपाक करावा लागेल, कारण लाईट जर गेली ना अंधारात काहीच दिसत नाही. तर इथंच खालीच जिन्याच्या वरच ठेवलेलं आहे टाटर, त्यांना उतरायला चढायला जमत नाही ना, त्याच्यामुळं मग सगळं वरतीच ठेवलं आहे अंगणामध्येच, असं वर खाली उतरायची गरज नाही. मी पण गॅस वगैरे बाहेरच ठेवला आहे पटांगणामध्ये. आणि इथं आता माझा संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी मस्त मसाले भात बनवते. भाकरी वगैरे काय करणार नाही, आम्ही तिघं चौघंच असल्यामुळं ते किती खातात थोडं थोडं, आम्ही दोघं थोडं थोडं. तर मग म्हणलं चला मसाले भातच बनवूया. बटाटा टोमॅटो मिरची टाकून बनवला साधा आणि सिंपल. तर चला संध्याकाळचे आता जेवण वगैरे करून घेतो, नंतर मग बाकीचे भांडे वगैरे घासायचे. तर चला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगत जा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. तर मस्त आता संध्याकाळी इथं पूर्ण अंधार दिसतोय बाहेर. चला आता परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.